राज्यात अनेक शाळेत अल्पवयीन मुलींसोबत अश्लील चाळेच्या घटना घडल्या. शहरातील मनपा शाळेत सुद्धा अशाच बॅड टचचा प्रकार घडल्याने आता मनपा शिक्षण विभाग सतर्क झाला आहे. अशा वेळी विद्यार्थी सुरक्षेबाबत मनपा शाळेत मुख्याध्यापक व पालक सदस्यांची बाल संरक्षण बाबत कार्यशाळा घेऊन मार्गदर्शन करण्यात आले.
शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षितता तसेच संरक्षणाबाबत अमरावती महानगरपालिकांतर्गत सर्व मुख्याध्यापक तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य यांची कार्यशाळा नुकतीच महानगरपालिका शिक्षण विभाग अंबापेठ येथे पार पडली. यावेळी उपायुक्त माधुरी मडावी यांच्या पुढाकाराने अमरावती मनपा शिक्षण विभाग, महिला व बाल विकास विभाग तसेच उत्कृष्ट संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यशाळेत उद्घाटनास महानगरपालिकेचे आयुक्त sachinkalantre, महिला सेल पोलीस निरीक्षक Deepti Brahmane, system manager Amit Dengre, advocate Rachana Pimpalgaonkar, मनपा शिक्षण अधिकारी drprakashmeshram उपस्थित होते. या कार्यशाळेअंतर्गत उत्कर्ष संस्थेचे अध्यक्ष तथा संचालक मनीष खानपासोडे यांनी उपस्थित मुख्याध्यापक व पालकांना बालकांचे संरक्षण, बालकांचे अधिकार याबाबत सखोल मार्गदर्शन केले. तसेच देशांमध्ये अथवा राज्यांमध्ये घडणाऱ्या अप्रिय घटना कशा टाळता येईल याबाबत संबंधितांना मार्गदर्शन केलेत. मनपा उपायुक्त माधुरी मडावी, सहाय्यक आयुक्त सुभाष जानोरे, दीपिका गायकवाड यांनी या कार्यशाळेत भेट देऊन मुख्याध्यापकांनी व शिक्षकांनी विद्यार्थी स्नेही वातावरण शाळेत निर्माण करावे तसेच विद्यार्थ्यांच्या गरजा जाणून घेऊन त्या सोडविण्याकरिता प्रयत्न करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले.
तर या तक्रार पेट्या खूप मोठ्या, म्हणजे it was a very, ज्याला आपण म्हणतो की खूप मोठं इंटेन्शननी आपण बसवल्या होत्या, पण त्या अतिशय कुचकामी आपल्या शाळेमध्ये झालेल्या आहेत. एकाही शाळेमध्ये मला असं दिसलं नाही की चांगल्या पद्धतीचं कुलूप आहे आणि दर आठवड्याला किंवा महिन्याला एकदा तरी उघडल्या जात आहे. त्यामुळे ही जबाबदारी मुख्याध्यापकांची आहे आणि शाळा समितीच्या सदस्यांची पण आहे. पालक म्हणून आपली सुद्धा जबाबदारी आहे की आपल्या जो पाल्य शाळेत जातोय, आपला मुलगा ज्या शाळेत जातोय, तर त्या ठिकाणी अशी तक्रार पेटी ठेवल्या गेली आहे का आणि ती पिरियॉडिकली उघडली जाते का आणि मुख्याध्यापक त्यामध्ये मिळालेल्या तक्रारींची नोंद घेतात का. आता सखी सावित्रीचं मला असं वाटतं आपण जे समिती स्थापन केली आहे तर त्यांची पण ही जबाबदारी राहणार आहे की तक्रार पेटीमध्ये पडलेल्या तक्रारी किती होत्या, त्याचं काय निरसन झालं आणि किती तक्रारी आपण पोलीस स्टेशनपर्यंत नेल्या. मला एक इथे तुम्हाला सांगावंसं वाटतं की ही प्रवृत्ती बळावण्यामागचं हेच कारण महत्वाचं आहे की when they start touching these people, लहान मुलांना किंवा मुलींना जेव्हा हे बॅड टचेस करतात किंवा मोलेस्ट करतात तर मुलांना कळत नाही, वयामुळे त्यांना they don't understand किंवा भीती पण वाटते त्यांना, दिसते की म्हणजे तो स्पर्श नाहीसा वाटतो, म्हणजे किळसवाणा वाटतो त्यांना, पण they are not able to tell. आणि मग असं करता करता एक मुलगा सांगत नाही, तोच व्यक्ती दुसऱ्यालाही मॉलेस्ट करतो, तिसऱ्याला, ही प्रवृत्ती त्याची वाढत जाते. आणि कुठेही ते पायबंद न बसल्यामुळे काय होतं की त्याला वाटतं की आपलं काही चूक होऊ शकत नाही आणि he keeps continuing that thing. आणि मग जे ग्रिव्हियस ऑफेन्सेस होतात, लाईक रेप असेल, 354 असेल, हे मग ग्रिव्हियस ऑफेन्स त्याच्यातून वाढत जातात. तर
या कार्यशाळेस 63 मुख्याध्यापक आणि 50 पालक प्रतिनिधी उपस्थित होते.